नमस्कार, जय शंकर दत्तगुरु. मी डॉक्टर सौ अश्विनी जितेंद्र काळे. ज्येष्ठ महिन्यातल्या कृष्ण पक्षातली ही अमावस्या येते आहे दिनांक 5 जुलै या दिवशी. या अमावस्येची सुरुवात होते आहे गुरुवारी उत्तर रात्री 4:57 शुक्रवारी उत्तर रात्री 4:26 ही अमावस्येचा कालावधी सांगितला आहे. आपल्या पंचांगानुसार सूर्याने पाहिलेली तिथी आपण साजरी करत असतो. थोडक्यात काय तर 5 जुलै 2024 शुक्रवार या दिवशी ज्येष्ठ महिन्यातली अमावस्या आपल्याला लाभत आहे. या अमावस्येच्या दिवशी आपण काय उपाय करावे जे आपल्या आयुष्यासाठी नक्कीच लाभदायक ठरणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अमावस्या हा दिवस आपण बऱ्याचदा नकारात्मक किंवा अशुभ म्हणतो, परंतु तसं न मानता हा दिवस आपण परिपूर्ण आपल्या पितरांना शरण जाण्यासाठीचा आहे. आपल्या पितरांचं स्मरण करण्याचा हा मंगलमय दिन आहे. त्यामुळे सकाळी लवकर उठावं, स्नान करावं, आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून स्नान करावं आणि दक्षिण दिशेला वंदन करून सर्व पितरांनो माझा नमस्कार स्वीकार करा अशी प्रार्थना करायची आहे. आपल्या पितरांचं स्मरण करत आपण कावळ्याला पनीर आणि साखर किंवा तळलेले पदार्थ किंवा पुरी आणि खीरचा नैवेद्य अवश्य ठेवायचा आहे. याच दिवशी आपण आपल्या वास्तूमध्ये स्वच्छता करणं खूप गरजेचं आहे. आपल्या घरातील अलक्ष्मी दूर काढायची आहे. आपल्या घरामध्ये तुटलेल्या फुटलेल्या न वापरत्या आपण बऱ्याच दिवस झाले घरात ठेवलेल्या अशा अडगळीच्या वस्तू आपण अमावस्येच्या दिवशी अवश्य घराबाहेर काढा, जेणेकरून आपल्या घरातील नकारात्मकता दूर व्हायला नक्कीच मदत होईल. अमावस्येच्या दिवशी आपण आपली वास्तू, आपलं घर हे पाण्यामध्ये मीठ, तुरटी, हळद, हिंग या गोष्टी टाकून जर फरशी पुसली तर घरामधली सकारात्मकता नक्कीच तुम्हाला प्राप्त होईल. त्यासोबतच आपण या दिवशी कुलस्वामिनीची सुद्धा उपासना करायची आहे. शक्य झालं तर वास्तूमध्ये हवन करणं तितकंच गरजेचं आहे. हवनाचा व्हिडिओ मी तुम्हाला नक्की लवकरच शेअर करेल. हवन करताना आपण लक्ष्मीचं आवाहन करत हवन करणं गरजेचं राहील. या अमावस्येपासून आपण पूर्ण वर्षभर जर नियमितपणे आपल्या वास्तूमध्ये छोट्या आणि साध्या पद्धतीने अग्नी प्रज्वलित केला, म्हणजेच हवन केलं आणि माता महालक्ष्मीची उपासना केली तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात येणाऱ्या आर्थिक अडचणी हळूहळू कमी कमी व्हायला नक्कीच मदत होणार आहे. अमावस्येच्या दिवशी विशेषतः अन्नदानाला विशेष प्राधान्य दिलं आहे. दत्त संप्रदायामध्ये अन्नदान हे अतिशय महत्त्वाचं दान आहे. आपल्या पितरांचं स्मरण करत आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त हो यासाठी आपण कुठल्याही प्रकारे आपलं नाव मोठ्याकी न करता आपण गुप्त असं अन्नदान या दिवशी अवश्य केलं गेलं पाहिजे.
त्याबरोबरच आपण आपल्या वास्तूची दृष्ट सुद्धा काढणं गरजेचं आहे. आपल्या घराला सुद्धा नजर लागत असते आणि अशा वेळेस आपण आपल्या घरामध्ये कोहळा हा बांधणं गरजेचं आहे. अमावस्येच्या दिवशी कोहळा आपल्या वास्तूमध्ये बांधला तर आपली वास्तू सुरक्षित राहण्याला नक्कीच मदत मिळते. हे अमावस्येचे छोटे छोटे उपाय करत असताना एक मात्र काळजी घ्यायची आहे, आपण रागावर नियंत्रण ठेवणं तितकंच गरजेचं आहे. हा उपाय फक्त अमावस्येसाठी नाही तर आपल्या संपूर्ण आयुष्याला आनंदी आणि सकारात्मक बनवायचं असेल तर तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रण ठेवणं तितकंच गरजेचं राहील. घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा आदर अवश्य करा. आपल्या लहान मुलांना आनंद द्या. आनंद द्याल तर आनंद मिळेल. सकारात्मक राहा. आपल्या वास्तूमधील जाळी जळमट सगळी स्वच्छ जशी आपण करतो तशीच आपल्या मनातील सुद्धा जाळी जळमट दूर करा. आपल्या मनातील राग द्वेष सोडून द्या आणि पुन्हा एकदा नव्याने प्रतिपदेच्या चंद्रासारखं आपलं आयुष्य आपण आनंदाने जगायला पुन्हा तयार होत असतो. ही अमावस्या आपल्याला बरंच काही शिकवत असते, आपण त्याकडे दुर्लक्ष करतो इतकंच. या अमावस्येच्या दिवशी तुम्हा सर्वांनी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन काळे तीळ अर्पण करायचे आहे आणि एक लोटा जल अर्पण करत आपल्या पितरांचं स्मरण करत ओम श्री ऋणमुक्तेश्वराय महादेवाय नमः, ओम श्री ऋणमुक्तेश्वराय महादेवाय नमः या मंत्राचा जप करत आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती व्हावी यासाठी नक्कीच प्रार्थना करायची आहे. ज्या व्यक्ती खूप आजारी आहे, अंथरुणावरच आहे, अशा व्यक्तींच्या उशाखाली गुरुवारच्या रात्री मध ठेवा. एका छोट्याशा डब्बीमध्ये त्या व्यक्तीच्या उशाखाली मध ठेवा आणि दुसऱ्या दिवशी अमावस्येच्या दिवशी हे मध महादेवाला अर्पण करत त्या व्यक्तीचं नाव घेऊन त्या व्यक्तीला लवकरात लवकर ह्या आजारातून मुक्तता मिळावी यासाठी आपण अवश्य प्रार्थना करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आपल्या वास्तूमध्ये कोहळा कसा बांधायचा त्याची सुद्धा माहिती तुम्हाला लिंकमध्ये शेअर केली जाईल. जय शंकर, दत्तगुरु.